नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mee OFFICER एज्युकेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सोळा आणि सतरा एप्रिलच्या इम्पॉर्टंट अशा चालू घडामोडी पाहणार आहोत. तर लेक्चरला सुरुवात करण्याआधी खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब नावाच्या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक बेल आयकॉन येईल, त्या बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफ लिंक आहे, त्या पी डी एफ लिंकवरती क्लिक करून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला लेक्चर युजफुल वाटलं, इम्पॉर्टंट वाटलं तर लाईक करायला विसरू नका. चला सुरुवात करू आपण आता कालच्या क्वेश्चनपासून. बघा कालचा क्वेश्चन काय, मनप्रीत कौर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ओके, मनप्रीत कौरवरती जो होती अँटी डोपिंगमध्ये जी सापडलेली होती, चार वेळा टेस्ट झाली आणि चार वेळा पॉझिटिव्ह रिझल्ट आला, मग त्याच्यामध्ये ही सापडलेली होती आणि मग हिला, हिला आता बॅन केलेला आहे. तर मनप्रीत कौर ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ही आहे गोळाफेक या खेळाशी संबंधित. म्हणजेच याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गोळाफेक. ओके, चला सुरुवात करू आपण आता क्वेश्चन्स पासून. बघा पहिला क्वेश्चन काय, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्वदेशी बनावटीच्या सबसॉनिक क्रूज मिसाईल निर्भयची यशस्वीपणे चाचणी घेतली गेली? ओके, तर बघा हे जे आहे निर्भय याचं नाव आहे, तर तुम्हाला हे नाव सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, निर्भय. ओके, ओडिसामधील चंदीपूर येथे टेस्ट रेंजमध्ये याची जी होती ती यशस्वीपणे टेस्ट केली गेलेली आहे. स्वदेशी बनावटीचं आणि देशामध्येच विकसित केलं गेलेलं हे आहे. आणि याची जी चाचणी आहे, याचं जे डेव्हलपमेंट आहे हे कुठे केलं गेलं तर डी आर डी ओच्या बेंगलोर येथील प्रयोगशाळेमध्ये केलं गेलं होतं. आता डी आर डी ओ आलेला आहे, तर डी आर डी ओचा फुल फॉर्म तुम्हाला माहित पाहिजे, Defence Research and Development Organisation. स्थापना जी आहे ते एकोणीसशे अठ्ठावन्न साली झालेली आहे. चेअरमन कोण आहेत तर सतीश रेड्डी. संरक्षण संशोधन व विकास संस्था. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर सबसॉनिक क्रूज मिसाईलची यशस्वीपणे स्वदेशी बनावटीचं सबसॉनिक क्रूज मिसाईल निर्भयची यशस्वीपणे चाचणी घेतली गेलेली आहे ओडिसामधील चंदीपूर टेस्ट रेंज येथे. ओके, ओडिसा आलेला आहे, तर ओडिसाची कॅपिटल काय आहे? भुवनेश्वर आहे. सी एम नवीन पटनाईक आहेत आणि गव्हर्नर गणेशी लाल. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता देश A I everything, A I is for artificial intelligence. Okay, आता बूममध्ये जी टेक्नॉलॉजी आहे ती A I, artificial intelligence everything शीर्षकाखाली जगातील अग्रगण्य कृत्रिम बुद्धिमत्ता शिखर परिषद कुठे आयोजित केली जाणार आहे? ओके, तर याचं उत्तर काय आहे तर संयुक्त अरब अमिरात, यू ए ई. म्हणजे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, यू ए ई किंवा संयुक्त अरब अमिरात. तीस एप्रिल ते एक मे अशा दोन दिवसांच्या कालावधीमध्ये आहे हे शिखर परिषद आयोजित केली जाणार आहे.
यू ए ईच्या दुबई शहरामध्ये. शीर्षक सुद्धा तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं आहे, A I everything. Okay, artificial intelligence everything याच्या याच्या अंडर जे आहे हे कृत्रिम बुद्धिमत्ता शिखर परिषद आयोजित केली जाणार आहे. आणि या परिषदेमध्ये आहे ते जगामधील वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांना एकत्र आणलं जाणार आहे आणि या प्लॅटफॉर्म थ्रू प्रशासन, व्यवसाय आणि समाज या संदर्भात जे आहे ते त्यांची भूमिका काय असणार आहे याच्यावरती डिस्कशन केलं जाणार आहे. आणि याचं आयोजन जे केलेलं आहे ते U A E National Programme for Artificial Intelligence, आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघ आणि जागतिक बौद्धिक संपदा संघटना यांच्याकडून केलं गेलेलं आहे. आता इथे यू ए ई आलेलं आहे तर यू ए ई विषयी तुम्हाला माहित पाहिजे. U A E capital Abu Dhabi. Okay, currency काय आहे तर यू ए ई दिरहम आहे आणि प्रेसिडेंट कोण आहेत? खलिफा अल जिहाद. एवढं तुम्हाला याच्याविषयी माहित असणं गरजेचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघू, पुलित्झर पुरस्काराची स्थापना कधी झाली? तर बघा, पुलित्झर पुरस्काराची स्थापना जी आहे ती एकोणीसशे सतरा साली झालेली आहे. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे सतरा. तर आता इथे पुलित्झर पुरस्कार कोणाकोणाला मिळाला हे सुद्धा तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. इथे तुम्ही हे जे आहे ते नोट करून ठेवा. फीचर रायटिंग आहे, कॉमेंट्री आहे, क्रिटिसिझम आहे, एडिटोरियल रायटिंग आहे. तर ही जी नावं आहेत ती तुम्हाला नोट करून ठेवणं गरजेचं आहे. ओके, तर इथे एक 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 तुमच्याजवळ येते, ते तुम्ही नोट करून ठेवा. जर्नलिझममध्ये कोणाला मिळालेलं आहे, ब्रेकिंग news रिपोर्टिंगमध्ये कोणाला आहे, ओके, पिट्सबर्ग पोस्ट गॅझेटला मिळालेला आहे. ओके, फिक्शनमध्ये बघा, बुक, ड्रामा अँड म्युझिकमध्ये रिचर्ड पॉवेल्सचं the over स्टोरीला मिळालेलं आहे. ड्रामामध्ये फेअर व्ह्यू बाय जॅकी सिबलीज यांना मिळालेला आहे. हिस्ट्रीमध्ये बघा कोणाला मिळालेला आहे. पोएट्री बघा, Be With by Forrest Gander. Okay, next question बघा, रोंगाली बिहू नावाचा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा रोंगाली बिहू नावाचा जो सण आहे तो आसाममध्ये साजरा केला जातो. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आसाम. आसाममध्ये रोंगाली बिहू हा सण साजरा केला जातो पंधरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजीपासून. ओके, आणि हा सण जो आहे तो आसाममधील महत्त्वाचे असे तीन सण आहेत, त्याच्यापैकी हा एक सण आहे जो की आसामी नऊ वर्ष तसंच वसंत उत्सवाशी संबंधित असा हा आहे. आणि जे पेरणीचा जो शुभारंभ केला जातो मग हा रोंगाली बिहू नावाच्या सणापासून केला जातो, म्हणून हा एक महत्त्वपूर्ण असा सण आहे आसामसाठी. ओके, आता आसाम आलेला आहे तर आसामविषयी आपण थोडक्यात बघू. इथे मॅपमध्ये वगैरे बघा, आसामची जी कॅपिटल आहे, सी एम, गव्हर्नर हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता लोकसभेचे जे इलेक्शन आले त्यामुळे तुम्हाला त्याचं लोकसभेच्या राज्यसभेच्या सीट सुद्धा किती आहेत असं सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, दोन हजार एकोणीसची गोल्फ मास्टर चॅम्पियनशिप खालीलपैकी कोणी जिंकली? ओके, तर ही जी जिंकलेली आहे ही टायगर वुड्स याने जिंकलेली आहे. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, टायगर वुड्स.
तर बघा, हा जो खेळाडू आहे तो अमेरिकेचा खेळाडू आहे आणि ही जी दोन हजार एकोणीस मास्टर चॅम्पियनशिप होती ती अमेरिकेमध्ये खेळली गेलेली होती ऑगस्टा नॅशनल येथे आणि याचं याने जेतेपद पटकावलेलं आहे. ही पहिल्यांदा स्पर्धा खेळली गेली एकोणीसशे चौतीस साली आणि एकोणीसशे एकोणपन्नास सालापासून स्पर्धेच्या विजेत्याला हिरव्या रंगाचं जॅकेट दिलं जातं आणि टायगर वुड्सने असे पाच जॅकेट जिंकलेले आहेत. ओके, हे पण जस्ट तुम्ही लक्षात ठेवा, एकोणीसशे एकोणपन्नास सालापासून जे आहे ते विजेत्याला हे हिरव्या रंगाचं जॅकेट दिलं जातं. ओके, तर दोन हजार एकोणीसची कोणी जिंकलेले आहे? टायगर वुड्स, पर्याय क्रमांक दोन. नेक्स्ट क्वेश्चन बघा, एस के शिवकुमार यांचे निधन झाले ते खालीलपैकी कोण होते? आता हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे कारण एस के शिवकुमार हे निगडीत आहेत इस्रोशी, म्हणजे ते, ते कोण आहेत? वैज्ञानिक आहेत. म्हणजे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वैज्ञानिक. तर आता बघा इथे यांनी जे आहे ते इस्रोचे सॅटेलाइट सेंटरचे हे डायरेक्टर होते, त्यांचं वयाच्या सहासष्टाव्या वर्षी निधन झालेलं आहे. चांद्रयान एकच्या टीममध्ये सुद्धा ते होते, म्हणून हे खूप इम्पॉर्टंट असं आहे. त्यामुळे एस के शिवकुमार हे लक्षात ठेवायचं आहे, वयाच्या सहासष्टाव्या वर्षी निधन झालेलं आहे आणि ते वैज्ञानिक होते. नेक्स्ट बघू क्वेश्चन ऑफ the day, खालीलपैकी कोणत्या कंपनीने ॲथॉन्स नावाचे नवीन क्लाउड सुविधा निर्माण केली आहे? आशा करतो तुम्ही याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन कराल. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.